नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर सध्या तुम्हाला माहितीच आहे की फिरायला आलेलो आहे. आत्ता आम्ही कालच रात्री आलेलो आहे कोल्हापूरला. तर कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घ्यायचं आहे, महालक्ष्मीचं दर्शन आज घ्यायचं आहे. आता रूमवरती आहे, सकाळी निघालेलो मस्त की फ्रेश वगैरे होऊन. तर आत्ता निघालो आहे आम्ही दर्शनासाठी. तर आता दर्शनासाठी जाऊया आपण. तर आम्ही जिथे राहिलो आहे तो लॉज आहे, म्हणजे नाव कुठं आहे याचं? साई कृपा यात्री निवास. साई कृपा, हा बघा साई कृपा नाव भरपूर, मीच शॉक झालो. साई कृपा यात्री निवासमध्ये आम्ही थांबलेलो आहे. इकडून वरतून तिकडून येण्याचं आणि इथून समोर इथं अन्नछत्राच्या समोरच हा लॉज आहे आणि तिकडे आपल्याला जायचं आहे दर्शनाला आतमध्ये. तर चला, संध्याकाळी काल आलेलं तेव्हा मरणाची गर्दी होती आणि आता गर्दी कमी आहे. सकाळ आहे ना, सकाळी गर्दी कमी आहे. तर दर्शनाला जातो तिकडं गर्दी आहे, आम्हाला उशीर होणार आहे तिकडं, त्यामुळे आता भूक लागली म्हणून जरा नाश्ता करून घेऊया काहीतरी. मस्त की आपली ऑर्डर आलेली आहे इडली, तुला नाही ना आपली ऑर्डर आलेली आहे इडली आणि काय अजून काय मागितलं, मेंदूवडा, इडली मेंदूवडा, अजून वडापाव यायचा आहे. वडापाव आले आधी बाकी आहे, तर बरं आम्ही रेटवतो. पाव आलेले आहेत, हा घ्या तुमचा वडापाव, आमची इडली, इकडं मेंदूवडा. नाश्ता करून झालेला, आता चहा चहा आलेला आहे, तर या चहा पिऊया. पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, पाऊस धरला इकडे बघा, कधी पण येऊ शकतो. काळोख केला नाही इकडं. इकडं रोड बघा केवढा बारका आहे, तिकडूनच येणाऱ्या गाड्या गाड्या जाणाऱ्या गाड्या, परत ही दुकानं. इथं संध्याकाळी तर रस्त्यावर इथपर्यंत दुकानं असतं, इथपर्यंत सगळे स्टॉलवाले वगैरे सगळे लावणार आहे. एवढ्या ह्याच्यातून म्हणून ट्रॅफिक होतं, गाडी फोर व्हीलर काढताच येत नाही, चान्सच नाही. म्हणून आम्हाला तिकडे रंकाळ्याच्या इकडे गाडी लावायला लागले. तर दर्शनाला निघालेले आता. आता तरी गर्दी कमी झाली असावी कदाचित. आतमध्ये प्रवेश करूया, थोडी गर्दी कमी झाली आहे. मग अशी रांग होती इकडं, रांग आतमध्ये असेल आता, बाहेर नाही. आतमध्ये प्रवेश करायचा आपल्याला, रांगेत आपण आहोत आता. एवढी रांग नाही, नाही तर बाहेर जाते रस्त्यावरती. आज मंगळवार आहे, मंगळवारचा ब्लॉग चालू आहे आपला. इथे दर्शन घेऊया पहिला.
इकडे गाभाऱ्याचं काम चालू आहे, लाकडी गाभारा काहीतरी तयार करण्याचं काम चालू आहे. इकडे बघा, पूर्ण लाकडाचं काम आहे सगळं कामकाज, पूर्णपणे लाकडी आहे. मूर्ती ही मंदिर दगडी दगडाचं आहे. कोरीव काम बघा काय केलेलं आहे जबरदस्त मंदिराचं पूर्णपणे. वटवृक्ष पण मोठा आहे. गर्दी आहे अजून पण, मगाशी जास्त होती थोडी, आता कमी झालं. अरे नाही रे, अजून पण वाढली. रांग मोठी आहे आतमध्ये, इकडून तिकडून यायचं अजून रांग. बघा फुल रांग आहे. तासभर तरी रांगेतच जायला मला, तास दीड तास. काय नक्षी कोरलेली आहे बघा मंदिरावरती, एक नंबर भारी वाटतंय ते बघा, कसलं वाटतंय बघा. हे भगवान श्री शत्रुघ्न त्यांचं मंदिर आहे, त्यांचं देवस्थान या ठिकाणी आहे. इथे पूजापाठ सुद्धा केला जातो, सगळेजण इथे उपस्थित आहेत पूजापाठसाठी. बघा एकत्रित मंत्र बोलला जातो. तर मंदिर भारी वाटते. हे पण बघा कशी उंच आहेत. काय काय मूर्ती आहेत ना, मूर्त्यांची इथल्या देवां देवी देवतांच्या मूर्ती आतमध्ये तिकडे गेला जातो ना, ते तोंडा बिंड तुटलेले आहेत. तर त्या काळी तेव्हा ज्यावेळी त्यांचा ज्यावेळेस मोगल आले होते त्यावेळी त्यांनी ते तोडफोड केलेली होती थोडक्यात. आणि आतमध्ये मंदिर एक नंबर आहे, खरं सांगतो मित्रांनो. तर आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउड नाही, सगळं फुल हे आहे, कारण मंदिरात कुठेही अलाउड नसतं व्हिडिओ करणं. सिद्धिविनायक मंदिर सुद्धा याच्या समोरच इथे आहे. इकडं काय खरेदी चालू आहे यांची, भारी भारी आहेत फोटो, फोटो फ्रेम लाईट वाले आहेत. दर्शन घेऊन चल, तर जाऊया आता बाहेर.
बार मंगळवार वार पिपळा मर्दवाच्या
आता पैसे येणार. तर त्यांना पैसे दिल्याच्या नंतर ते आपल्याला एक रुपया नाणा चावून देतात आणि असं म्हणतात की असं केल्याच्या नंतर पैसे आपल्याकडे येतात, ते पॉकेटात पैसे ठेवल्याच्या नंतर. आता दादाकडे पैसे फुल
आता दहा रुपये म्हटल्या.
फुल पैसा आता. चला.
आता आम्ही पैसा पैसा होणार माझ्याकडे.
हा.
आता मी अंबानी दुसऱ्या दिवशी लगेच.
मावशी चष्म्याला काय आलं तुझ्या चष्म्याला?
बघा इकडे क्रॅक पडलाय चष्म्याला.
माझ्या चष्म्याला क्रॅक पडले
हा
आता आम्ही चाललोय लेन्सकार्टच्या शोरूम मध्ये.
प्रेमीला.
चला
लेन्सकार्ट शोरूम शोधतोय आम्ही.
आता चष्म्याचं दुकान शोधायचं आहे आम्हाला. कुठे गेला रे? एवढ्या मार्केटमध्ये चष्मा दुकान आणि गर्दी पण इकडे भरपूर आहे. फ्रेम नवीन टाकायची तिला, तुटलंय ती. कोणी आहे गोव्याची? हा
मला नाही दिलं ना केस.
आम्हाला नाही.
पण कशी घेतलं हो.
नको रे.
एक डझन.
काय रे?
कसला दगड आहे ते घेतला ना?
ये ये.
हे मला बघू दे दाखव.
नाही कसं आहे, लावून बघायला पाहिजे ना. आता तुम्हाला दाखवले आणि ती बसली नाही तर
प्रेम आवडते का दाखव.
काढूनच बघायला पाहिजे.
मेटल मध्ये दाखवा तुम्ही. लागलेलं परवडलं मेटल
चष्म्याच्या दुकानात आलेलं आहे इथं, बघूया आता. फ्रेम बदलायचे फ्रेम.
सगळं मेटल बदल फायबर मध्ये म्हणून फुटतात त्या हातात. मेटल मध्ये नाही, मेटल मध्ये दाखव.
तर या ठिकाणी होम शिवन ऑप्टिकल्स या ठिकाणी चष्मा टाकलेला आहे मावशीचा. नंतर फ्रेम नंतर तयार होईल. फ्रेम तयार झाल्याच्या नंतर न्यायला यायचं आहे.
आता तिथे आम्ही भट्टी टाकलेली आहे.
<laughs> तोपर्यंत जाऊया. तर इथे आता आलेला आहे महाप्रसाद, इथे मिळतो. अन्नछत्रामध्ये आलेलं आहे अन्नछत्र. गर्दी बघा किती आहे. जेवढी माणसं येतात तेवढीच बाहेर जात आहेत. या दुकानाचे कांदा बघून कानाला ओरडतायत मोठ्या मोठ्या. भाजी बाजार बघा केवढा मोठा आहे इकडं. पूर्ण संपूर्ण भाजी बाजार आहे मोठा. तिकडं पण वरती सगळ्याच भाज्याच भाज्या आहेत. मोफत अन्नछत्र. इकडून रांग असणार आहे, रांग मोठी असेल.
कांदे बिंदे बघा भरपूर आहेत इकडं, मोठी साईज छोटी साईज सगळे सगळे फळ आहे.
आमच्या याच्या बजेटच्या बाहेर असलेलं फळ आहे.
<laughs>
याला म्हणतात आवा गांडू. आवा गांडू जे आमच्या बजेटच्या बाहेर आहे.
ते काय म्हणजे काय होतं त्याच्याने?
त्याच्यात बॉडी होते, प्रोटीन.
बॉडी बनते. कसं आहे, कसं किलो दादा, कसं किलो आहे?
कितीला बसणार एक
शंभर रुपयाला एक.
आहे? बजेटमध्ये आहे तसं बघितल्यावर.
शंभर रुपये एक. आम्हा आम्हाला बॉडी नाही बनवायची, <laughs> बॉडी आम्हाला नाही बनवायची.
आवा गांडू, आवा गांडू म्हणतात त्याला.
ते ड्रॅगन फ्रूट आहे इकडे. ड्रॅगन फ्रूट घ्यायचं आहे कोणाला?
मम्मीला विचार.
तर सगळी फळं आहेत इकडे, सीताफळ, पपई वगैरे सगळं.
हे बघ द्राक्ष बघ,
द्राक्ष बघ.
डुप्लिकेट वाटतं याला.
अशी कशी काय ती एवढी मोठी कशी,
ही द्राक्ष कशी काय मोठी? शंभर रुपये. कशी नाही मग ते वेगळी क्वालिटी आहे की
एवढी मोठी कशी काय? अच्छा अच्छा, बाहेरून मागवले आहेत.
इम्पोर्टेड?
हा, बाहेरच्या देशातून मागवलेले आहेत.
हे बघा, हे आमचे इम्पोर्टेड द्राक्ष आहे.
तेव्हा द्राक्ष हे पण आहेत, हे पण आहेत. भारी आहे इकडे, मोठा मार्केट आहे खरंच, भारी मार्केट आहे. दुधी बिधी सगळी आजच शॉपिंग करायची आहे आम्हाला. उद्या सकाळी लवकर निघायचं म्हणून आजच शॉपिंग करून घेतलेलं आहे. भाज्या बिज्या घरात जाऊन कसं मागव आणायला नको.
कोण
ड्रॅगन फ्रूट
हे किती रुपये किलो? कसा
हे मेथीचं लाडू सारखं दिसतंय. कुठलं फळ आहे? कुठलं फळ आहे हे? फळ कुठलं आहे नाही माहिती. दुकानदारात नाही तिथं, गायब आहेत. कुठलं फळ आहे काय माहिती, मी पहिल्यांदाच बघितलं हे. चला पुन्हा रूमवरती. आमचा महापौर रूम आहे तिकडे, ग्रामपंचायत आहे. हे बघा इकडे ग्रामपंचायत, आमचा महापौर, आम्ही उपमहापौर इकडे आहे. त्याचबरोबर इकडे दाखवतो तुम्हाला आमदार बेंदानच इकडे आहे. आमदार आमदार इथे राहतात. आमदार इथे, इथे सरपंच इकडे आहे, या दुसऱ्या गावचा सरपंच आहेत. खासदार इकडे आहे, खासदार आणि नगरसेवक आहे.
नगरसेवक.
आम्ही आपलं मा
त्याचबरोबर आम्ही नगरसेवक.
हा नगरसेवक, आम्ही महापौरमध्ये आहे सध्या. तर अशी नावं टाकली आहे रूमवरती पण.
मंत्रालय.
आणि हे मंत्रालय इथं आहे. मंत्रालयातले मंत्री कुठेतरी गायब आहेत, उपस्थित नाही आहेत.
रांगेत आहे अजून महाप्रसादाच्या, आम्ही चाललोय आतमध्ये. पाठी रांग खूप मोठी आहे. प्रसादासाठी आतमध्ये आलेलं आहे आता. नाटक वगैरे वाढतायत सगळे, पूर्ण सगळं संपूर्ण पॅक भरलेलं आहे इकडं. करून आम्ही आता आलेलो आहे. महापौर आतमध्ये मीटिंग चालू आहे ती महापौरची. आता घरी आलोय आणि खरंच सांगतो महाप्रसाद एक नंबर होता, जबरदस्त. खिचडी होती, खिचडी होती, खीर होती, ताक ताक होतं, त्याचबरोबर अजून भाजी होती, पण एक नंबर लागत होता. आणि डाळ होती त्याचबरोबर. मी डबल तीन वेळा आम्ही भात घेतलेला, खरं तर खिचडी तीन वेळा घेतलेली, एक नंबर होता जबरदस्त. आणि आतमध्ये व्हिडिओ करायला अजिबात अलाउड नाही आहे, अजिबात फुल सिक्युरिटी आहे आणि भारी जेवण पण. अजून नियोजन त्यांचं जे बघत होतो ना तिथलं एक नंबर वाटत होतं. खरं तर सगळे फास्ट सगळे नियोजन तिकडचं कामं चालले होते, सगळेजण एकूण एक आपलं काम पुरेपूर आणि चोख बजावत होता, म्हणून हे एवढं मोठं देवस्थान इथे चालतंय. भारी वाटलं खरंच, नियोजन त्यांचं एक नंबर होतं, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. संध्याकाळी भाजी बिजी घ्यायला परत आलेला आहे, कपडे चेंज केलेला आहे, फोटोशूट करायला जायचं आहे आम्हाला तिकडे, म्हणून जरा रंकाळावरती संध्याकाळचा चार वाजले आता. आणि परत भाजी बिजी घ्यायला म्हणजे कसं तिकडे गेल्यावर घ्यायला नको, इकडून होलसेल आणि कमी दरात भाजी मिळते, कारण भाजी मार्केट फुल मोठा आहे इकडे या साईडला. संध्याकाळ झाली तरी गर्दी अजून कमी नाही. संध्याकाळी परत आलोय मंदिराच्या ठिकाणी, गर्दी काय कमीच होत नाही. हे बघा फुल गर्दी, फुल माणसं जात आहेत, तेवढी माणसं येत आहेत. साडेआठ वाजले तरी पण काय गर्दी कमी होत नाही, गर्दी तर कंटिन्यूच चालू आहे. रस्ता आहे ना, रोड बारका असल्यामुळे ट्रॅफिक पण तेवढा होतो आणि माणसं सगळी दुकानात तोच विषय होतो. तर आत्ता वाजलेत रात्री नऊ आणि जेवायला आलेलो इथं हॉटेलला.
बॉक्स वायफाय.
आणि नवीन चष्मा तू घेतला
आता गाडी हवेत चालणार
डे नाईटचा आहे ना?
Day night.
हा, रात्री तो येल्लो होतो, दिवसा तो व्हाईट होतो. वेल्डर.
आता विमान उडवणार मी लवकरच,
हम्म.
डायरेक्ट रत्नागिरी.
आज जेवणात आहे चपाती, अख्खा मसूर, डाळ, हे काय आहे, खीर आहे काय, काय काहीतरी आहे, आंब्याचं आहे काय, हे दही आहे, त्याचबरोबर वेपर्स आहेत, कांदा, लिंबू आणि हे वेपर पापड आहे, पापड पापड वेपर्स म्हटलं पापड आहेत आणि राईस.
आमचल आंबळ हे आंब्याचा चटणी.
तर या सगळ्यांनी जेवायला. मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच थांबवण्याची वेळ झालेली आहे. तर आता रात्री जेवण वगैरे आलेलं आहे, आता झोपूया जरा, आराम करूया. सकाळी लवकर उठून निघायचं आहे आपल्याला, दर्शन वगैरे सुद्धा परत घ्यायला जायचं आहे. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवूया. असाच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.